तर ही अचानक आलेली ऑर्डर आहे आणि शहा सांस्कृतिक भवनचे आणि शहा ब्रदर्सचे जे मालक आहेत त्यांच्या नातीचा निर्वाचा आज वाढदिवस आहे पहिला आणि वाढदिवसानिमित्त आम्ही चाललो आहे निवेदन सेवेसाठी. मी आणि समर्थ आणि रिक्षावाले दादा आम्हाला तिथं सोडणार आहेत. तर हा जो एरिया आहे इथं विघ्नहर्ता दिसला आहे आणि इथून पुढे गेलं की आपल्याला कार्यालय लागते. इथं कराटेचे क्लास पण होतात, त्यामुळं आतल्या बाजूला कराटेचे क्लास चालू आहेत, त्यांचं शेड्यूल व्यवस्थित चालू आहे. दिसत आहेत आपल्याला कराटेची मुलं उतरताना. आणि या बाजूला इकडच्या साईडमध्ये त्यांनी सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी इथं आलेली आहे फायनली. ह्यांची थीम आहे सिंड्रेलाची, म्हणून मी हा ब्ल्यू कलरचा ड्रेस घातलेला आहे. तर इथं रांगोळी काढलेली आहे वेलकमची आणि खूप छान रांगोळी आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर पण जबरदस्त सगळा सेटअप होता. गेल्या वेळेसही यांच्या एका नातवाच्या बड्डेला मी होते शर्विलच्या, आणि आताही निर्वाच्या वाढदिवसाला त्यांनी मला बोलवलेलं आहे. आपल्या कामाची ही पावती असते, दोनदा आपल्याला कोणीतरी बोलवतं. ही निर्वा आहे, गोड क्यूट आणि अमेरिकेत जन्माला आलेली असून सुद्धा खूप गोड आहे, सगळ्यांकडे जात होती, हसत होती. तुम्ही पुढे व्हिडिओत गेल्यानंतर बघू शकता. तर हे डेकोरेशन मला खूप छान वाटलं. तुम्ही कधी प्लॅन करत असाल वाढदिवसासाठी तर असं काही थीम्स ठेवून तुम्ही वाढदिवस करू शकता. कारण मी इथं पोचल्यानंतर गेम्स मला ठरवता आल्या की बाबा हां, की लहान मुलांबरोबर आपण कोणत्या गेम्स घेऊ शकतो. जेवणाचं सुद्धा सिटिंग अरेंजमेंट खूप छान होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केटर्स, त्यांचा स्टाफ एवढा छान होता. इथं निर्वाचे स्लाईड शोमध्ये फोटो आपल्याला पाहायला मिळतात. खूप बरेचसे गेस्ट येत होते, येत आहेत आणि मी बसली होती इथे कारण अजून कार्यक्रमाला सुरुवात व्हायला वेळ होता. तर तोपर्यंत मी म्हटलं की सगळे व्हिडिओज आपण कॅप्चर करून हा एक छोटा व्लॉग बनवावा. हां, माईकशिवाय माझं बोलणं सुरू होत नाही आणि म्हणून मी इथं माईकचा व्हिडिओ घेतलेला आहे छोटा. याच्याशिवाय आपण काहीच नाही असं वाटतं कधी कधी माईकशिवाय. आणि हा सगळा परिसर आहे आणि ह्या साऊंड सिस्टीमशिवाय आमचं काहीच चालत नाही, म्हणून मला तुम्हाला दाखवावंसं वाटलं. हे दस्तगीर इंदापूर यांचे साऊंड आहेत. इथे एक काकू फरशी पुसत होत्या. खरं तर आपली आई काय काम करते आणि कशी आपल्याला जगवते हे या काकूंमधून आपल्याला पाहायला मिळतं, म्हणून मी हा छोटासा त्यांचा बाईट घेतलेला आहे. तर सध्या सगळे पाहुणे मंडळी यायला सुरुवात झालेली आहे आणि निर्वाचा सुंदर असा आपण व्हिडिओ प्ले केला आणि त्यानंतर निर्वाचं स्टेजवरती तिच्या मम्मी पप्पांसोबत आगमन झालं. जेवढी मुलं आली होती वाढदिवसाला त्या सगळ्या मुलांना स्टेजवरती बोलवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्या मुलांच्या सानिध्यामध्ये वाढदिवस होते. ही थीम शहा परिवाराची मला नेहमी आवडते. टॉम अँड जेरी स्टेजच्या दोन्ही बाजूला आहेत. वरती त्यांना बोलवलं नाही कारण लहान मुलं बऱ्यापैकी घाबरत होती त्यांना, म्हणून त्यांनी खालूनच बड्डेचा एन्जॉयमेंटचा जो काही कार्यक्रम आहे तो केला. आणि इथं सगळी लहान मुलं आहेत, या सगळ्या लहान मुलांना जाताना रिटर्न गिफ्ट आम्ही दिलेलं आहे. पाण्याची सुंदर अशी बॉटल आहे ती.
स्टीलची. आणि या ठिकाणी सगळी मुलं गेलेली आहेत. आत्ता केक आम्ही कापून घेतलेला आहे आणि मी दाखवते की हा बाबा झालं आहे माझं. त्यानंतर मी इथं आली आहे, गेम्स वगैरे सगळं खेळून झाल्यानंतर पिझ्झा आणि मी मंचुरियन आणि आईस्क्रीम पेरू फ्लेवरचं तेवढंच खाल्लं आणि मी निघाले परतीच्या प्रवासाला. प्रवास खूप लांबचा नाही आहे, बस स्टँडपासून शहा सांस्कृतिक भवन अगदी चालत जाण्याच्या एवढ्या अंतरावरती आहे. पण मला स्टँडपासून माझ्या घरापर्यंत यायचं आहे म्हणून मी रिक्षा केली आणि बस स्टँडपासून आम्हाला रिक्षा मिळाली. हे सोनटक्के काका आहेत, मला माहिती नव्हतं, पण मी त्यांना फोनपे केल्यानंतर त्यांचं नाव आलं म्हणून सांगते. हा भवानी चौक आहे आणि इथून पुढे आपण जातोय. तर हे भवानी मातेचं मंदिर आहे म्हणून याला भवानी माता चौक असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी इकडच्या बाजूला महालक्ष्मी सुपर मार्केट आहे जिथं मी नेहमी बाजारला जाते. आणि हा सगळा इंदापूरचा परिसर जो आहे, इंदापूर खूप लवकर झोपतं असं म्हणायला काही हरकत नाही. आठ साडेआठ नऊ ओके सफिशियंट. याच्यानंतर तुम्हाला कोणी जागा दिसणार नाही. रस्त्यावरती फक्त बाहेरच्या लोकांच्या वाहनांची गर्दी दिसेल. आमचं इंदापूर खूप लवकर झोपतं आणि लवकर उठतं की नाही माहिती नाही, कारण मी थोडी उशिरा उठते. <laughs> तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या घराकडे चाललो आहे. हा डाळिंब चौक होता पाठीमागचा आणि मी घराकडचा हा प्रवास दाखवते यासाठी की बाबा मला खरंच खूप लांब यायचं होतं म्हणून मी रिक्षा केली आहे. नाही तुम्ही मला म्हणाल की जवळच होतं, तुम्ही खाल्लेलं होतं, तुम्ही जिरवलं असतं चालत आला तरी. हे स्वराज मंडपवाल्यांचं सेटअप आहे. इथे आल्यानंतर ही व्यंकटेश अपार्टमेंटचा एरिया लागतो आणि इथं गणपती बाप्पाचं सुंदर असं मंदिर आहे. ह्या गणपती मन बाप्पाच्या मंदिराला क्रॉस केल्यानंतर पुढं जाऊन टर्न घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आम्ही आमच्या लोकेशनला पोचतोय. म्हणून मी हे दाखवते की बाबा मला खरंच थोडंसं लांब जावं लागलं तर मी रिक्षा हा माझ्यासाठी चांगला पर्याय. आणि रिक्षा आमच्या इंदापूरच्या तुम्ही फक्त त्यांना सांगा की इथं जायचं आहे, कुठल्याही गल्लीबोळापर्यंत आमचे रिक्षावाले काका तुम्हाला पोहोचवतील. तर हा सगळा भाग मला तुम्हाला दाखवावासा वाटला. तर हां, फायनली घरापाशी आलेलो आहे. थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला टर्न घ्यायचा आहे आतमधल्या साईडला आणि मग घरापर्यंत रिक्षा जाणार नाही म्हणून मग आम्ही थोडं अलीकडेच उतरलो, कारण त्यांना वळवायला परत प्रॉब्लेम झाला असता. तरी त्यांनी आतमध्ये घेतलेली आहे रिक्षा. आणि अशा पद्धतीने मी आले. सगळा जो काही मेकअप होता उतरवला आहे, झोप मात्र जाम आली आहे मला. आणि गुड नाईट.